पनवेल जम्मू काश्मीर इथे पहलगाममध्ये दहशतवाद्यांच्या गोळीबारात जखमी झालेले पनवेल तालुक्यातील कामोठे येथील रॉयल हेरिटेज अपार्टमेंटमधील सुबोध पाटील सपत्नीक सुखरूप घरी परत आले आहेत. यावेळी त्यांच्या सोसायटीमधील नागरिकांनी जल्लोषात त्यांचं स्वागत केलं. पहलगाम हल्ल्यातून थोडक्यात बचावलेले सुबोध पाटील सुखरूपपणे आपल्या कामोठे येथील निवासस्थानी परतले आहेत. पहलगाम येथील हल्ल्याबाबत सुबोध पाटील यांनी अतिशय थरारक असा अनुभव कथन केला. सुबोध पाटील यांनी सांगितलं की मागून कसला तरी आवाज येत होता, परंतु नेमकं काय सुरू आहे ते कळत नव्हतं. तो आवाज सलगपणे सुरूच होता आणि तिथे उपस्थित असलेले लोक सैरावैरा पळत होते. आम्हीही अत्यंत घाबरून गेलो आणि वाट मिळेल तिथे पळू लागलो. काही अंतर गेल्यावर समोरच काही लोक बसलेले दिसले, त्यामुळे आम्हीही तिथे बसलो. तेवढ्यात एक दहशतवादी तिथे आला आणि म्हणाला की तुमच्यापैकी जे हिंदू आहेत त्यांनी उभे राहा. असे सांगताच त्यानं गोळ्या झाडायला सुरुवात केली. त्यातील गोळ्या मला लागून मी खाली पडलो. अनेक तासांनी शुद्ध आली तेव्हा माझ्या आजूबाजूला मृतदेह पडलेले होते. ज्या स्थानिकांनी मला त्या बैसरण खोऱ्यात नेलं होतं त्यानं मला ओळखलं. त्यानं मला प्यायला पाणी दिलं आणि पाठीवर घेऊन मला तिथून बाहेर काढलं. तेथून बाईकवरून खाली घेऊन आला. लष्कराच्या जवानांनी माझ्यावर प्राथमिक उपचार केले आणि रुग्णालयात दाखल केलं. तिथून मला हेलिकॉप्टरनं लष्करी रुग्णालयात नेण्यात आलं. तिथे सात दिवस माझ्यावर उपचार सुरू होते, असं सुबोध पाटील यांनी सांगितलंय.
आम्ही त्या दिवशी गेलो वरती, घोड्यावरती गेलो, गेल्याच्या जागेवरती आतमध्ये गेलो. ते आम्ही एंट्री केली. एंट्री केली, आतमध्ये तीन चार मिनटं आम्ही आतमध्ये गेल्यानंतर लगेच पा पाठ पाठीमागून आवाज यायला लागला. म्हणून काहीतरी एक आवाज येत असेल. मग आम्ही जरा पुढे आम्ही पुढे गेलो. पुढे गेलो त्याच्यात दोन तीन मिनटं ते लगेच एक आवाज यायला लागला. आम्ही पाठीमागे बघितलं तर पब्लिक अशी खूप म्हणजे धावायला लागले होते. बाहेर धावायला लागले तर आम्ही पण त्या त्या दिवशी आम्ही धावायला लागलो. बाहेर बाहेर झालं कुठे माझ्याकडे नव्हतं, तर टाटाचं कंपाऊंड होतं. जाऊन पब्लिक सगळी तिथे काही झोपलेली होती, काही अशी बसली होती. आम्ही तिथे आम्ही मग तिथे बसलो. आम्ही तिथे तिथे एक अतिरेकी जवळ आला. जवळ आल्यानंतर आम्हाला सांगितलं, हिंदू कोण आहे, खडे हो जा. आम्ही सगळे घाबरलेले होते सर्व ते. आणि जे जो जो कोण बोलत होता त्याला त्याला ते शूट करत होता तो. प्रत्यक्ष बघितलं, आम्ही सगळे घाबरलेलो होतो. मग त्यांनी आपलं ते कोण हिंदू कोण आहे, खडे हो जा. कोण काय हे करत नव्हते. मग त्यांनी लगेच आम्ही ते शूट करायला सुरुवात केली जवळूनच. एक समर्थ कृपा म्हणून गोळी माझ्या इथनं मा मानेला लागून गेली. ते मला माहीत नव्हतं. शुद्ध मी बेशुद्ध पडले त्यावेळी. बेशुद्ध काही तासानंतर मी मला ते शुद्ध आली. शुद्ध आली बघितलं, मिसेस होती त्यावेळेला तिथे तिथे मिसेस दिसली नाही मला. ते शुद्धाला बघितलं, सगळे लाशेस पडलेले होते. माझा मान पूर्ण असं ते बघितलं, त्याच्या सर्व पूर्णपणे बॉडी पडलेले होते. ते घोडेवाले आले, त्यांनी मला पाणी दिलं पाजलं.
आणि नंतर सांगितलं, साहब चलो बाहेर चलो, गेट के बाहेर चलो. मग त्यांनी मला ते खांद्यावर उचलून गेटच्या बाहेर घेऊन आले. तिथे बसवलं, तिथे मला पाणी दिलं. काही मिनिटांनी मग ते बाईक आले त्यांच्या त्यांच्या ते बाईकवरती मला मध्ये बसवलं, पकडा सांगितलं, खाली घेऊन आले ते. लगेच आर्मीवाल्यांनी मला ते पट्टी केली, लगेच दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. तिथे मला ते हे केलं आणि ॲम्ब्युलन्समध्ये बसवलं. ॲम्ब्युलन्स बसवलं तेव्हा मिसेस ॲम्ब्युलन्समध्ये मला दिसली तिथे. तिथनं मला ते हेलिकॉप्टर घेऊन परत ॲम्ब्युलन्समध्ये तिकडे गेले. हेलिकॉप्टरमध्ये बसवलं. आर्मीचं मोठं हॉस्पिटल आहे, तिथे घेऊन गेले. लगेच तत्काळ ते मला ते उपचार करून त्याही मला उपचार केले. ते मला पूर्ण मग रोज त्यांचं मुसलमान सांगा पैठणी असं शाल दिलं. उत्तम झाले सगळे. केंद्र सरकारमधून अमित शहा आले होते, आपला महाराष्ट्र सरकारमधून लगेच माझ्या माननीय एकनाथ शिंदे साहेब, दुसरे राहुल गांधी साहेब आले होते, ते विचारपूस करून.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.